नमस्कार, आपण पाहत आहात Lokshery News. मी सलीम इनामदार आजच्या या बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया शहरातील व जिल्ह्यातील ठळक घडामोडी.
भीम प्रहार संघटनेच्या वतीने आज महावितरण कंपनीला एक निवेदन देण्यात आले आहे. परभणी शहरातील मंत्रीनगर पंचशील नगरच्या बाजूस परिसरात विद्युत पोल नसल्यामुळे नागरिकांना विद्युत पुरवठा घेण्यासाठी अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. विद्युत पुरवठा दूरच्या पोलवरून आणावा लागत असल्यामुळे विद्युत पुरवठा करणारे वायर लोंबकळत आहेत, त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्या अगोदरही सुद्धा आपणास कार्यालयास पत्रव्यवहार केले होते, परंतु या अर्जावर अद्यापही कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे विद्युत वितरण कंपनीच्या विरोधात नागरिकांचा रोष निर्माण झालेला आहे. येत्या पंधरा दिवसाच्या आत पंचशील नगरच्या बाजूस परिसरातील विद्युत पोल बसविण्यात यावेत, अन्यथा आपल्या कार्यालयाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भीम प्रहार संघटनेच्या वतीने विश्वजित वाघमारे यांनी दिला आहे. यावेळी भीम प्रहार संघटनेचे प्रवीण कनकुटे, आविष्कार लोखंडे, सुनील शिंदे, श्याम गवारे, निखिल वाहुळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आता जिल्ह्याभरात उद्याची बातमी हीच आहे. झालं झालं हो आपण सगळेजण रेग्युलर करतो, त्याच्यामुळे आपण जिल्ह्यात जर आणले त्यांनी सांगितले आता तीन पोल सर, तीन घेतली, दोन तीन चार पोल लागायले, तीन पोल सर म्हणायचं. त्यामुळं मूळ मालकांना अगोदर जे पोल उभे केले होते का सिमेंटचे, ते सगळे पडलेले आहेत. आणि सिंगल याच्यावर सर तीनशे चारशे मीटरवरून लोकांनी बांबूची अशी बल्ल्या उभ्या केलेल्या आहेत आणि त्याच्यावरून ती लाईट चालू आहे. म्हणजे अक्षरशः त्या लोकांना इतका त्या लाईटाचा येताना वाहन येताना ते परत तुटतात, ते लाईट येताना मोठं वाहन जर आलं तर ते वायर तुटतात, मग परत एकदा हेच प्रॉब्लेम. आज महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या मुख्य अभियंत्याला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनाचं कारण हेच आहे की मंत्रीनगर परिसरामध्ये लाईटचे पोलच नाहीत. म्हणजे जवळपास आता नागरिकांना दहा वर्षापेक्षा जास्त वेळ झाला आणखीनही पोल नाहीत. तीनशे चारशे मीटर दूर अंतरावरून सगळ्यांना लाईट घ्यावं लागते आणि इतका त्रास आहे की ते लाईटचे ज्या तार घेतलेले आहेत किंवा लाईट जी घेतलेली आहे ती दोनशे चारशे मीटरवरून घेतली आणि दोनशे चारशे मीटरवरून घेत असताना त्याचे वायर लटकत लटकत बल्ल्या लावत आणलेले आहेत. जर एखादं वाहन मोठं आलं तर ते तार तुटतंय आणि ते तार तुटल्याच्या नंतर परत एकदा नवीन जीवितहानी होऊ शकते. असं बऱ्याच वेळेस प्रसंग घडलेले आहेत. अंधाराचा प्रॉब्लेम आहे, पोल नसल्यामुळं तिथं लाईटच नाही तर अंधारामध्ये दिवसात रा रात्री फिरणंसुद्धा अवघड आहे आणि चोरीची शक्यता सुद्धा जास्त वेळेस मोठ्या प्रमाणात इथं घडतात. ते घडू नये यासाठीच आम्ही निवेदन दिले आणि पंधरा दिवसामध्ये त्यांनी कारवाई करावी यावर असंही आम्ही सगळ्यांनी त्यांना विनंती केलेली आहे. आणि पंधरा दिवसामध्ये जर वीज वितरण कंपनीनं जर या पोलच्या संदर्भामध्ये ॲक्शन घेतली नाही तर लवकरच रिॲक्शन म्हणून ह्याच याच्या समोरच येऊन बसून मोठ्या प्रमाणामध्ये जनव्यापी आंदोलन करतो असा भीमप्रहार संघटनेच्या वतीनं आज इशारा देण्यात आलेला आहे.